वर news eighteen Lokmat, Mumbai.
आणि आता पुढची बातमी. राज्यावर लोड शेडिंगचं संकट गडद झालंय. विजेचा मोठा तुटवडा निर्माण झाल्यानं अनेक भागात नागरिकांना लोड शेडिंगचा सामना करावा लागतोय. अशातच अदानी आणि जे एस डब्ल्यू कंपनीनं केलेल्या अपुऱ्या वीज पुरवठ्यामुळे तर महाराष्ट्राच्या संकटात आणखीनच वाढ झाली आहे.
कोळशाच्या टंचाईमुळे राज्यात वीज टंचाईचं अभूतपूर्व संकट निर्माण झालंय. अदानीकडून होणाऱ्या वीज पुरवठ्यात अचानक कपातीमुळे राज्यात चौदाशे ते पंधराशे मेगावॅट विजेचं Load shedding करण्यात येत आहे. खाजगी वीज कंपन्यांमुळे भारनियमन करण्याची वेळ ओढवल्याचं सांगताना जनतेने वीज जपून वापरावी असं आवाहन ऊर्जा मंत्र्यांनी केलं.
कारण अडाणी सांगू शकतील, मी काय सांगू शकणार नाही, परंतु त्यांनी अचानकपणे ते बंद केल्याने जे आम्ही या ठिकाणी Load shedding था थांबवलेली होती ती करावं लागली आम्हाला.
जिथे वीज बिलांची वसुली कमी झाली आहे तिथे लोड शेडिंगला सुरुवात होणार आहे. अठ्ठावन्न टक्क्यांपेक्षा अधिक वीज गळती असलेल्या ज्या भागात विजेची चोरी होते तसंच वीज बिलांची थकबाकी असलेल्या जी वन, जी टू आणि जी थ्री भागात चार ते पाच तासांपर्यंतचं भारनियमन करण्यात येणार आहे. भिवंडी, कल्याण, टिटवाळा, मनमाडमध्ये Load shedding करण्यात येणार असून मराठवाडा, विदर्भ, खानदेशवासियांनाही लोड शेडिंगचा सामना करावा लागणार आहे. मात्र या लोड शेडिंगमधून मुंबई, नवी मुंबई, ठाणेकरांना दिलासा देण्यात आला आहे. दरम्यान वीज खरेदी कराराचा भंग केल्यामुळे अदानी आणि जे एस डब्ल्यू कंपनीला नोटीस पाठवली असून लवकरच त्यांच्यावर कारवाई करू अशी माहिती ऊर्जा मंत्र्यांनी दिली आहे.
एम ई आर सीच्या ऍक्टच्या अंतर्गत आम्ही त्यांना नोटिसेस दिलेल्या आहेत आणि आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. त्यांनी आम्हाला जर विजेचा पुरवठा या ठिकाणी प्रॉपरली सुरू केला नाही तर त्यांचं वीज वितरण ज्या ग्रीडमधून होतं त्या ग्रीड आमच्या हातात आहेत, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी ब्रेक करण्याचा प्रयत्न करू.
सरकारचा नियोजन शून्य कारभार वीज टंचाईस कारणीभूत असून या लोड शेडिंगवर सर्व आदळआपट केंद्राच्या नावाने सुरू असल्याचा आरोप भाजप आमदार आशिष शेलार यांनी केला. याच प्रकरणी उद्यापासून राज्यभरात भाजप टप्प्याटप्प्याने आंदोलन करणार आहे.
आंदोलन या सरकारची भ्रष्ट आणि अकार्यक्षम व्यवस्था या विरोधातलं आक्रमक आंदोलनाचं पहिला पाऊल असेल. सलग सात दिवस हे आंदोलन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये राज्यात चालेल.
वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न सुरू असून याचाच भाग म्हणून छत्तीसगडमधील खाण घेण्याची तयारी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तसंच परदेशातून देखील कोळसा आयात करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
देश पातळीवर कोळसा हा देशातल्या अनेक राज्यांमध्ये जेवढा पुरवठा व्हायला पाहिजे तेवढा होत नाहीये, राज्यामध्ये देखील तेवढा पुरवठा होत नाहीये. म्हणून आपण काही प्रमाणामध्ये परदेशामधनं देखील कोळसा आयात करण्याचा निर्णय झालेला आहे, आपण तो घेतलेला आहे. त्याशिवाय छत्तीसगडमध्ये राज्य सरकारची एक खाणच आपल्या महाराष्ट्राच्या ऊर्जा विभागाच्या करता घ्यायचं चालू आहे, त्याच्यामध्ये Nitin Raut साहेब प्रयत्न करतायत.
राज्य सरकारकडून लोड शेडिंगबाबत तातडीने उपाययोजना करण्यात येत असल्या तरी अपुरा कोळसा पुरवठा आणि कमी प्रमाणात उपलब्ध असलेली वीज यामुळे भविष्यात महाराष्ट्रात लोड शेडिंगचे चटके आणखीन वाढण्याची भीती आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
Bhajpa आमदार.